मी Rotarian Suresh Shende, Rotary Club of Talegaon दाभाडेचा अध्यक्ष, अ, स्माईल व्यसनमुक्ती केंद्र उर्से आणि रोटरी क्लब यांचं आज गेल्या सात वर्षापासूनचे ऋणानुबंध आहेत. रोटरीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचे स्माईलचे हर्षल पंडित हिरिरीने भाग घेत असतात. तसंच वाईस वर्षा आम्ही रोटरीसुद्धा सम स्माईलच्या व्यसनमुक्ती केंद्राच्या प्रत्येक कार्यक्रमात भाग घेत असतो आणि समाजासाठी काहीतरी देणं लागतो या हिशोबातनं रोटरी जे काम करत असते. याच्यामध्ये हेल्थ चेकअप आहे, बाकी डोळ्यांचे औषध, ऑपरेशन्स आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये सायकल रॅली आहे, व्यस- पर्यावरणावरती वृक्ष वृक्ष लागवड आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये हर्षल पंडितची संस्था आणि आमची संस्था एकत्र काम करतात. हा जो उपक्रम आहे दारू सोडा दूध प्या, या उपक्रमासाठी गेल्या तीन चार वर्षापासून सतत आम्ही आमच्या परीनं आणि हर्षल पंडितच्या परीनं प्रयत्न करत असतो. या प उपक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं आणि अवेअरनेस कसा आणि कुठून एक अवेअरनेस ही पद्धत आमची जी आहे, समाजाला थोडंफार तरी समजलं पाहिजे की दारू सोडली पाहिजे. दारूपासनं जी जे वेगवेगळे आजार होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत, त्यासाठी आमचा छोटासा प्रयत्न असतो. या प्रयत्नाला रोटरी क्लब कायम पाठिंबा देत आहे आणि हा पाठिंबा इथून पुढे पण कायम चालत राहील. Thank you.
कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला नागरिकांचा?
चांगला प्रतिसाद मिळतोय आणि प्रतिसाद पाहिला तर आता व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जवळजवळ एकशे दहा एकशे वीस पेशंट आहेत आणि ते त्यांची जो रोटेशन पर पिरियड आहे हा पिरियड तीन महिन्याचा आहे. म्हणजे जवळ आता सात पाच सात आठ वर्षामध्ये जर पाहिलं तर सात आठ हजाराच्या पली पुढे आम्ही व्यसन मुक्ती करून लोकांना घरी पाठवलेलं आहे. म्हणजे हे आमच्या चेहऱ्यावरती समाधान आहे की आपण समाजासाठी खूप काही केलेलं आहे आणि समाजाने पण त्याची दखल घेतलेली आहे. त्यासाठी आम्हाला वेळोवेळी समाजाने पाठिंबा दिला आहे, अवॉर्ड दिले, आमचे कौतुक केलेलं आहे आणि या कौतुकाचाच थाप म्हणून.
अध्यक्ष स्माईल व्यसनमुक्ती केंद्र. आज एकतीस डिसेंबर, अ, वर्षाचा शेवटचा दिवस आणि नववर्षाची पूर्वसंध्या. या दिवशी आज आपण अ, दारू नको दूध प्या या कार्यक्रमाची अ, कार्यक्रमाचा प्रसार आणि प्रचार करत असतो. त्याचं कारण आहे की पाश्चिमात्य संस्कृती बरीचशी आपलीशी केली जाते केली जाते आणि त्या पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये कुठलाही अ, आनंद साजरा करायचा असेल तर अंमली पदार्थांचा आणि दारूचं व्यसन करून तो साजरा केला जातो. पण अ, कुठलंही व्यसन करून, कुठलीही नशा करून कधीही कुठलाही सण असू दे, कुठलाही आनंद असू दे, साजरा होत नाही. त्यामुळे आज आपण हा संकल्पाचा दिवस आहे म्हणून आपण आज हा संकल्प अ, करतो की दारू नको दूध प्या, मानवतेचा बोध घ्या, असा हा कार्यक्रम आहे. अ, सर्वांना नववर्षाचं अ, नववर्षाच्या शुभेच्छा.
सर, अ, हा उपक्रम राबवण्याच्या मागचा उद्देश काय आहे आपला?
हा उपक्रम राबवण्याचा उद्देश म्हणजे बऱ्याच वेळेस असं दिसलेलं आहे की एकतीस डिसेंबरला कुठंतरी नवतरुणांची व्यसनाची सुरुवात होत असते, व्यसनाची ओळख होत असते. व्यसनाची ओळख झाल्यावर हळूहळू त्याचं व्यसन वाढत जातं आणि तो व्यसनी कधी बनतो हे त्याला कळत नाही. त्यामुळे बऱ्याच अंशी आज जर आपण पाहतो तर बरेच मोठे मोठे हॉटेल्स सगळे फुल आहेत, तिथं मोठमोठ्या पार्ट्यांचं आयोजन केलेलं आहे आणि ते कुठेतरी आपल्या संस्कृतीला धरून नाही. तर आपल्या संस्कृतीला धरून काय आहे तर एक चांगला आनंदी क्षण साजरा करा, आनंदाने पुढे जा, हे आपण कुठेतरी कायम पाहत आलेलो आहोत. आणि आज सगळं बदलत चाललेलं आहे. या फास्ट आणि वास्ट लाईफमध्ये कुठेतरी हा अवेअरनेस होणं, हा ही जनजागृती होणं गरजेचं आहे. म्हणून आम्हाला वाटलं की कुठेतरी आपण आजच्या दिवशी सगळीकडे दारूचा सुळसुळाट आहे, पण आजच्या दिवशी आपण दूध वाटून हा
Vilas Kalokhe, Rotary Club Talegaon Dabhade city या संस्थापक अध्यक्ष म्हणून आम्ही स्माइल व्यसन मुक्ती केंद्र हे आमच्या मित्र हर्षल पंडित यांनी जे चालू केलं वर्षाला, तर त्या आम्ही पावलं पावली त्यांच्या पाठीशी असतो आणि ही काळाची गरज आहे.
हं.
आज समाजामध्ये दारू पिऊन संसार उद्ध्वस्त होतात आणि अनेक हाल अपेक्षा आपल्या बायका पोरांना करावं लागतात. आज ह्या दारू व्यसनमुक्ती केंद्रामुळं जवळजवळ आतापर्यंत पाच हजार लोक त्यातून मुक्त होऊन गेलेली आहेत. अशी आमची समाजसेवी संस्था ही भरीव का समाजासाठी भरीव काम करत असते आणि रोटरी क्लबतर्फे आम्ही पावलोपावली त्यांना हेल्थ चेकअप असन, हे अजून आरोग्याच्या ज्या समस्या असेल त्या आम्ही क मदत करीत असतो. आणि आज आमच्या मित्र रोटरीयन हर्षल पंडित यांनी हा चांगला उपक्रम केला की दारू पिऊ नका, दूध प्या. कारण एकतीस डिसेंबरला रोज लोक ही आवर्जून दारू पि म्हणजे दारूच्या नशेत वाहत असतात. ह्या या प्रथेला आळा बसा म्हणून आज या संस्थेने हा चांगला उपक्रम केला आणि समाजाला त्याची गरज आहे. एवढं बोलून धन्यवाद.
मला फार छान वाटतंय, कारण आत्ताची तरुण पिढी फार व्यसनाच्या व आकर्षण लवकर होतं आहे. त्यासाठी हा जो आजचा एकतीस डिसेंबरचा तो दिवस आहे तो एन्जॉय करण्यासाठी, हे करण्यासाठी. तर आमची संकल्पना आहे की दारू नको दूध प्या, सर्वांना काहीतरी याच्यातून घेण्यासारखं आहे. मी सुद्धा काही वर्षापूर्वी व्यसन करीत होतो. आज स्माइल व्यसनमुक्ती केंद्रात काम करतोय. काम करताना फार आनंद होतोय की मी सुद्धा व्यसनापासून लांब राहण्यासाठी हे असे काही कार्यक्रमात सहभागी होतो, आनंदाने तो कार्यक्रम करतो. यामुळे माझी फॅमिली व माझे आई वडील असो, बायको, मुलगा, सर्व काही आज जण सगळेजण खुश आहे मला व्यसनमुक्त बघून आणि व्यसनमुक्तीसाठी काम कर करत असताना.